मित्रांनो, आज आपल्याला as soon as च्या ऐवजी No sooner than समजून घ्यायचं आहे. काय समजायचं आहे? No sooner than. As soon ॲजच्या जागेवर No sooner दॅनचा उपयोग कसा करतात ते आपण पहिल्या उदाहरणाच्या सहाय्याने समजून घेणार आहोत. वाक्य वाचून दाखवा मला. आता ह्या वाक्यामध्ये as soon ॲजच्या ऐवजी आपल्याला नो सुनरचा उपयोग करायचा आहे. पहिला नियम याचा असा आहे, as soon ॲजच्या ऐवजी काय वापरायचं आपल्याला? No sooner. As soon ॲजच्या ऐवजी No sooner वापरला. त्यानंतर दिलेल्या पहिले जे वाक्य आहे कॉमापर्यंतचं, या वाक्यातलं सहाय्यकारी क्रियापद घ्यायचं आहे. सहाय्यकारी क्रियापद कुठलं आहे? वॉज. मग ते आपण घेतलं. त्याच्यानंतर काय घेतलं आपण? राम. आणि राम नंतर उरलेला शब्द काय घेतला? रेडी. आणि रेडी नंतर जो कॉमा आलेला होता या कॉमाच्या ऐवजी काय घेतला आपण इथं? दॅन. आणि पुढे उरलेलं वाक्य जोडलं. काय वाक्य जोडलं आपण? Went to school. Now second sentence, दुसरं वाक्य बघा. वाक्य वाचायचं सगळ्यांनी. He ran away. आता पहिल्या आणि ह्या वाक्यामध्ये फरक काय लक्षात घ्या. सूत्रानुसार आपल्याला as soon as च्या ऐवजी No sooner वापरायचं आहे, परंतु त्याच्यानंतर आपल्याला सहाय्यकारी क्रियापद घ्यायचं आहे. या वाक्यामध्ये राम सॉ अ टायगर, या वाक्यामध्ये सहाय्यकारी क्रियापद आलेलं नाही. मुख्य क्रियापद हे भूतकाळी रूपामध्ये असल्या कारणाने आपल्याला याच्यामधून डीड बाहेर काढायचं आहे, लक्षात घ्या. म्हणून आपण याचं उत्तर या पद्धतीने तयार केलेलं आहे बघा. As soon as च्या ऐवजी काय वापरलं आपण? No sooner. No sooner नंतर सॉ मधून आपण काय बाहेर काढला? डीड. हे सहाय्यकारी क्रियापद आपण घेतलं. त्यानंतर करता घेतला राम आणि सॉ मधून डीड बाहेर काढल्यानंतर त्याचं मूळ रूप शिल्लक राहिलं काय? सी. आणि पुढे काय घेतलं आपण? अ टायगर. कॉमाच्या ऐवजी काय घेतला? दॅन. आणि उरलेलं वाक्य काय लिहिलं? He ran away. आणि शेवटी पूर्णविराम दिला. तर या पद्धतीने आपल्याला as soon as ची ही वाक्य करता येतील. ही सर्व वाक्य आपल्याला समजलेली आहेत, आता लिहून घ्यायची. ओके.